रात्रीचे बारा वाजलेत. रेल्वे पूर्ण प्रवाशाने भरलेली. सगळे गप्प, शांत, बाहेर काळोख आणि आत फक्त एकच शब्दाची कुजबूज, स्टेशन जवळ आलंय. टी सी पुन्हा सांगतो, सगळ्यांनी खिडक्या दारे घट्ट बंद करा, कुणीही बाहेर पाहायचं नाही. आणि जसं जसं ट्रेन पुढे सरकते, ड्रायव्हरचा हात एक्सलेटरवर घट्ट पकडतो. स्टेशन दिसतं, पण ट्रेन थांबत नाही. एक सुसाट वेग आणि ती पुढे निघून जाते. पण असं का? या स्टेशनवर थांबणं म्हणजे मृत्यूचं आमंत्रण का? चला जाणून घेऊया या भारतातील सर्वात भुताटकी स्टेशनची कथा. नमस्कार मित्रांनो, मी शिवम आणि तुम्ही पाहतात Maharashtra Roar. आज आपण ऐकणार आहोत एक अशी गोष्ट जिथे वास्तव आणि भयकथा यांची सीमारेषा धूसर होते. ही कथा आहे पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या सीमेवर असलेल्या Begunkodor रेल्वे स्टेशनची. एकोणीसशे साठ साली सुरू झालेलं हे स्टेशन अचानक बंद करण्यात आलं, कारण स्थानिक रहिवासी आणि स्टेशनवरील कर्मचारी सगळे एकच गोष्ट सांगत होते, इथे भूत आहे. ते म्हणायचे की रात्री उशिरा रेल्वे रुळावर एक पांढऱ्या कपड्यातील बाई जाते. ट्रेन कधी स्टेशनवर उभी राहते, कधी ट्रेनच्या मागे धावते. त्यानंतर काम करणारे सगळे कर्मचारी नोकरी सोडून पळून गेले. अखेर रेल्वे विभागाने हे स्टेशन कायमचं बंद केलं. बेचाळीस वर्षांनी दोन हजार नऊ मध्ये हे स्टेशन पुन्हा सुरू करण्यात आलं. त्यावेळी नवीन स्टेशन मास्तर आला. नाव होतं मोहन. तो आणि त्याची पत्नी रेल्वे क्वार्टर्समध्ये राहू लागले. काम सोपं होतं, रोज रात्री बारा दहाची ट्रेन पाहणं. पहिल्याच रात्री ड्युटीवर असताना त्याला काहीतरी विचित्र जाणवलं. एका बाईला त्याने पाहिलं, ती ट्रेनच्या मागे धावत होती, पण क्षणातच ती गायब झाली. त्याला वाटलं कदाचित भास झाला असेल, पण दुसऱ्या दिवशी अगदी त्याच वेळी पुन्हा तीच बाई दिसली. आणि मग दररोज बरोबर बारा दहाला. आता मोहनच्या लक्षात आलं की तिचं धावणं माणसासारखं नव्हतं, तिचा वेग ट्रेनसारखा होता. आणि काही दिवसांनी ती थेट त्याच्या केबिनच्या खिडकीत दिसू लागली. लाल डोळे, पांढरा चेहरा आणि भयानक शांतता. मोहननं वरिष्ठांना सांगितलं, पण गावकरी आणि अधिकारी त्यांची थट्टा करू लागले, त्याला वेडं म्हणू लागले. त्याच्या जवळचा मित्र राजा म्हणाला, आज मी तुझ्या जागी थांबतो आणि बघतो खरंच काय होतं ते. त्या रात्री राजा स्टेशनवर बसला आणि मोहन घरी गेला. राजाने सगळं बघितलं, पण काहीच घडलं नाही. त्याला खात्री पटली की मोहनचं डोकं फिरलंय. पण दुसऱ्या दिवशी स्टेशनवरून मोहन आणि त्याच्या पत्नीचा मृतदेह सापडला. पोस्टमॉर्टम रिपोर्टने सगळ्यांना हादरून टाकलं. शरीरावर एकही जखम नव्हती, कारण मृत्यूचं कारण अत्यंत भीतीमुळे आलेला हृदयविकाराचा झटका. त्या दिवसानंतर स्टेशनचं वातावरणच बदललं. रात्री साडे अकरा नंतरच लोक तिथून पळत सुटायचे. ज्यांना रात्री काम करावं लागायचं त्यांच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसायची. थोड्याच दिवसात सर्व कर्मचारी नोकरी सोडून गेले आणि स्टेशन पुन्हा ओसाड झालं. स्टेशनजवळ एक विधवाबाईचं छोटंसं घर होतं. तिचा मुलगा कोलकात्यात शिकत होता. एके दिवशी त्याने पत्र लिहिलं, आई, मी उद्या रात्री बारा दहाच्या ट्रेनने परत येतोय. ती आई आनंदाने स्टेशनवर आली, पण तिचा मुलगा काही गाडीवरून उतरला नाही. नंतर कळलं की स्टेशनच्या आधीच तो रेल्वेतून खाली पडून मेला होता. त्या धक्क्याने ती बाई वेडी झाली. दररोज ती स्टेशनवर प्रत्येक प्रवाशाला विचारायची, माझा पोरगा आला का? त्या एका रात्री ती स्वतः बारा दहाच्या ट्रेन खाली आली. त्या दिवसानंतर लोक म्हणतात, रात्री बारा दहाला तीच स्त्री पुन्हा दिसते, कधी ट्रेनच्या मागे धावताना, कधी स्टेशनवर उभी राहून विचारताना, माझा पोरगा आला का? ज्यांनी तिचा चेहरा पाहिला त्यांचा मृत्यू लवकरच झाला असं सांगितलं जातं. आज Begunkodor स्टेशन पुन्हा सुरू आहे. दिवसाचं काम सुरू असतं, पण सूर्य मावळल्यावर कोणीही तिथे थांबत नाही. स्थानिक लोक अजूनही सांगतात, बारा दहा वाजता ती आई अजूनही ट्रेनच्या मागे धावते. तर मित्रांनो, ही फक्त एक कथा आहे की खरंच काहीतरी त्या स्टेशनवर होतं? तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशीच भयकथा आणि रहस्यमय गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रहस्यमय प्रवासात.